व सुसगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला सन्मान होत आहे.
बाबा सौरभ पाटील आणि विकी करे.
आदरणीय Pailwan सुनीलजी पिंगळे एनडीए, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचे. ग्रामस्थांच्या वतीनं आपला सन्मान होत आहे.
एकोणऐंशी किलो अक्षय चव्हाण पुणे लाल पट्टी, विजय सुर्वे नाशिक निळी पट्टी.
सन्मान दशरथराव साळुंके, सेमी सोसायटीचे माजी चेअरमन दशरथराव साळुंके, आपण या ठिकाणी सरांचा सन्मान करायचा आहे. अजूनही मैदानाच्या प्रवेशद्वारावरती बरेच प्रेक्षक उभे आहे. आपणास विनंती, आपण बसून घ्यायचं आहे. विजयी पैलवानांना विजयी पैलवानांना या ठिकाणी वस्ताद जयसिंग चांदेरे यांच्याकडनं पाचशे रुपये देण्यात येत आहे. माजी उपसभापती बाळासाहेबजी चांदेरे, आपण पैलवानांना या ठिकाणी पैसे देऊन सन्मानित करायचे.
एकोणऐंशी किलो या कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो अक्षय चव्हाण पुणे लाल पट्टी आणि विजय सुर्वे नाशिक निळी पट्टी.
पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी चांदेरे यांच्या वतीने देखील पाचशे रुपये देण्यात येत आहे.
मोठ्या गावचे सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब हरपुडे, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
फोटोग्राफर.
आता शिस्तबद्ध मैदान पार पाडलं जाणारा ही राज्यस्तरीय स्पर्धा चुरशीच्या लढती.
युवा नेते युवा नेते अमितजी भोते, युवा नेते प्रवीणजी चांदेरे, एआरडी सोसायटीचे संचालक गणेशजी चांदेरे, मान्यवरांना वाजवीत गाजवीत मैदानावर घेऊन यायचं आहे. अमितजी भोते, प्रवीणजी चांदेरे, उत्तम तात्या चांदेरे, उत्तम तात्या चांदेरे, आपणही मंचावर या.
समोर एकच कोच.
अजितजी चांदेरे, प्रवीणजी चांदेरे, गणेशजी चांदेरे, आपण मंचावर यायचे.
एकोणऐंशी किलोचे पैलवान तयारी लागा.
प्रेक्षक, प्रवेशद्वारावर उभे असलेले प्रेक्षक, आपणास बऱ्याच वेळा विनंती करून झालेली आहे.
अक्षय चव्हाण आणि विजय सुर्वे. उत्तम थोरात, गजानन शिंदे.
वस्ताद सुधीर सुतार, वस्ताद उपसरपंच गजाननजी चांदेरे, आपण ती प्रवेशद्वारावर उभे असलेल्या मंडळींना बसून घ्यायला सांगा.
शांत कुस्ती कर. नाही निघत, नाही निघत.
विनंती करा त्यांना, म्हणून बसून घ्या.
हेड हेड. चल चल चल, शाबास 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 शाबास, चल पुढे चल चल चल.
समोर समोरचेच ना डेंजर. चौघांपैकी एकच जण थांबा.
बावधनगावचे सामाजिक कार्यकर्ते अशोकराव मुंडे आपलं हार्दिक स्वागत.
ए बा ए,
आपण मंचावर यायचे.
चौघांपैकी एकच जण.
हरिभक्त परायण जालिंदर अप्पा चांदेरे आपलं हार्दिक स्वागत. आपण मंचावर यायचे.
चला पाठीमाग, एकच जण थांबायचंय. ए बाळा, ए
बाळासाहेबजी मुंडे, अशोकराव मुंडे आपल्या या ठिकाणी सन्मान होत आहे.
ए बाळा,
हा सन्मान माजी नंदकुमार बांदल, अशोक ससार, नंदकुमार बांदल, अशोकजी ससार, आपण अशोकराव मुंडेंना सन्मानित करायचे. चला या लवकर. अशोकराव ससार, नंदकुमार बांदल.
किती किलो चालू आहे बघा भैरवनाथ?
प्रेक्षक कुस्ती स्टँडच्या कडेला उभे असलेल्या युवकांना विनंती, आपण बसून घ्यायचंय.
चौऱ्याहत्तर किलो, चौऱ्याहत्तर किलो.
फोटोग्राफर एक फोटो घ्या.
ए अरे एक जण बोला ना हो, चार चार जण बोलता, एक जण सांगा ना.
ऐका, आदरणीय जिल्हा
आकाश, आकाश एक
शिवसेनेचे तडफदार जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी चंद्रे पाटील, एक सूचना त्यांच्याकडून आली.
त्यांना घे ना मागे. बावरे काय?
ओम केशवड आणि आयुष गणपत गायकवाड, जयसिंगराव चंद्रे वस्तादांचा नातू ओम केशवड आणि त्या कुस्तीला दिली जाणारी गदा हनुमान तालीम शेष हनुमान तालमीच्या वतीनं, त्यांनी सांगितलं हनुमान तालमीच्या वतीनं ही गदा आहे.
स्कोर काय आहे?
ते स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे प्रशिक्षक यांच्या स्मरणार्थ ती गदेची कुस्ती घ्या,
अजितजी भोते,
तयारी करून या.
प्रशांतजी चांदेरे, किरणजी चांदेरे, अमोल चांदेरे आपण मंचावरती यायचंय.
हो, आयुष गायकवाड आलाय का? ओम ओम थांबा इथं. ओम केशवाड जोडीदार आलाय का त्याचा?
लाल एक निळा तीन, लाल एक निळा तीन.
हा, आणि
युवा उद्योजक अमोल चांदेरे आपण मंचावर यायचंय.
फायनलला, हा फायनलला पण करू. वा, आता छोट्या मल्लांची कडेवरची कुस्ती आणि नितीनजी चंदेरे पाटील, आपण त्या कुस्तीला बायला मांडीवर घ्या. गदा, ती गदा दिली जाणारी ती गदाही आखाड्यात घ्या. हा, केशव मोत्रे सर कुठे? केशवराव
काय केलं?
उत्कृष्ट पंच केशवराव मोत्रे.
वस्ताद गदा तुमच्या पाठीमागं आहे. वस्ताद गदा तुमच्या पाठीमागं आहे.
सामाजिक कार्यकर्ते अंकुश तात्या चांदेरे, तुकारामजी चांदेरे आपण मंचावरती यायचे. सामाजिक कार्यकर्ते अंकुश तात्या चांदेरे, महादेवजी माकर, महादेवजी माकर आपण मंचावर यायचे.
लाल एक निळा तीन.
प्रभंजन फणसे आपणही मंचावर यायचे.
आशिष.
मुळशी तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष तात्या चांदेरे, हलगीवाले संतोष तात्यांना वाजवीत आणा. संतोष तात्या या बाजूने या.
हो, ओम केशवर जयसिंगराव चांदेरे पाटील वस्तादांचा हा नातू.
कोरडे.
सदरची कुस्ती लावण्यासाठी पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी चांदेरे, वस्ताद आबू माजिरे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आप्पासाहेब सुतार, बाळासाहेबजी तापकीर, धनंजयजी भोते, सोमनाथजी कोळेकर, माजी चेअरमन दत्तोबा चांदेरे, बाळासाहेबजी टकले आपण मैदानात चालायचंय. ही गदेवर होणारी कुस्ती अत्यंत प्रेक्षणीय अशी कुस्ती होणार आहे. या कुस्ती सुरेशजी चांदेरे आपण मंचावर यायचे. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झाला ही कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात चालायचे. पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी चांदेरे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आप्पासाहेब सुतार, वस्ताद आबू माजिरे, शिवसेना नेते धनंजयजी बोते, सोमनाथजी कोळेकर, माजी चेअरमन दत्तोबा चांदेरे, मुळशी तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष तात्या चांदेरे आपणही मैदानात या. संतोष तात्या चांदेरे अत्यंत प्रेक्षणीय अशी कुस्ती या ठिकाणी होणार आहे.
लाल चार निळा तीन. लाल चार निळा तीन.
चला, आदरणीय शिवसेनेचे तडफदार जिल्हा प्रमुख आदरणीय बाळासाहेब चांदेरे पाटील, दत्तोबा चांदेरे पाटील माजी चेअरमन आप्पासाहेब सुतार, सोमनाथजी कोळेकर, धनंजयजी होते, वस्ताद आबू माजिरे आणि वस्ताद जयसिंगराव चांदेरे.
साईडला साईडला कुस्ती चालू आहे.
ही कुस्ती झाल्यानंतर ऐका,
या ठिकाणी एक सूचना आहे.
मान्यवरांना विनंती, थोडं साईड लावा. मान्यवरांना विनंती,
या साईडला या, या साईडला या.
मान्यवर पुढे चला.
आदरणीय बाळासाहेब चांदेरे पाटील विनंती या बाजूला या बाजूला या सगळे.
मान्यवर माझे माझे पुढं पुढं पुढं.
या ठिकाणी एक सूचना आहे, ज्या ज्या मान्यवरांनी सरळ हाताने या कुस्ती मैदानासाठी बक्षीस दिलंय त्या मान्यवरांना विनंती, थोड्या वेळात आपल्या कुस्त्यांना सुरुवात होणार आहे, तर ते बक्षीस वितरणावरती कुस्ती लावण्यासाठी आपल्याला मैदानात पाठवण्यात येणार आहे. तर कृपया ज्या ज्या मान्यवरांच्या हस्ते ज्यांनी बक्षीस ठेवलंय त्यांना विनंती, आपण स्टेजवरती यायचं आहे.
ही कुस्ती झाल्यावर मान्यवर या गतीच्या खुर्चीला
चांदीच्या गदीसाठी होणारी कुस्ती लावण्यासाठी जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी चांदेरे, वस्ताद आबू माजिरे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आप्पासाहेब सुतार, संतोष तात्या चांदेरे, सोमनाथजी कोळेकर, माजी चेअरमन दत्तोबा चांदेरे, संतोष चांदेरे, धनंजयजी भोते,
वा, सर्व मान्यवरांच्या
मुळशी तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संतोष तात्या चांदेरे.
शिकला वस्ताद वस्ताद लक्ष द्या इकडे. आता फोटो काढल्यानंतर ही कुस्ती
अख्खा झोन आहे.
वा, सगळे फोटोग्राफर मानाची चांदीची जय हनुमान तालीम संघ सुसगाव, स्वर्गीय Pailwan सागरभाऊ
हो वस्ताद, छोटी कुस्ती थांबा थोडं वेळ. दोनच मिनिटं फक्त कुस्ती राहिली, दोनच मिनिटं. एक
या.
एक मिनिट राहिला, कुस्ती घ्या ना पटकन करून.
हा, ये परतीतली कुस्ती होत्या.
स्कोर स्कोर स्कोर. एक जिदारी करायला लागेल तुला. गावता मार, गावताय, चल चल तू गाव रेड पॅसिव.
सामाजिक कार्यकर्ते भगवान पवार आपलं हार्दिक स्वागत.
चल चल करूया कुस्ती करायचो. गावताय गावताय करा, चल चल चल. ओ पॉइंट गेला डायरेक्ट. गावला गावला गावला, चल चल गावताय गावताय, चल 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 चल. चार चार झालं करूया. ए जिदारी कर, काकरात जायचं ना, जिदारी कर.
जाधव मंडपचे व्यवस्थापक
Pailwan डोक्याला डोकं लावायचं नाही, बोटात बोट घालायचे नाही. कुस्ती आहे, स्पर्धेची कुस्ती आहे. डोक्याला डोकं नकोय आणि बोटात बोट नकोय.
स्कोर स्कोर आहे.
हॅलो, कस्तुरी सदैव पंचे,
लाल चार, निळा चार, गुणफलक आहे लाल चार, निळा चार.
कस्तुरी सदैव पंचे इथं माझ्याशी संपर्क साधा.
ग्राउंडमध्ये या. कस्तुरी सदैव पंचे. आपल्या सुसगावातील Pailwan लक्ष नंदकुमार बांदल, सह्याद्री Kusti संकुल वारजे, अनुष्का अमोल खांदवे, श्रेया प्रमोद भोंडवे, कस्तुरी वैभव भोसले आणि अभिजित बाळकृष्ण चांदेरे.
करे सरकार, हात काढून घ्या, हात काढून. गावला गावला गावला, शाबास.
पाचही पैलवानांना नम्र विनंती आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले Pailwan विकी करे फेरीमध्ये प्रवेश.
शाबास करा, शाबास.
अभिनंदन Pailwan.
आणि आपल्या सुसगावचा बलाढ्य ताकदीचा Pailwan शंतनू बांदा, कालच बावधानचा मैदान ज्यानं गाजवलं, असा एक बलाढ्य ताकदीचा रोज जिंकतोय Pailwan, सुसगावचा नाव लौकिक करतोय.